टीव्ही न्यूज अन्याय आताच्या बेकायदेशीर क्लिप करणाऱ्या विरुद्ध शोषित पिढीत न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंध न्यूज संपादक सत्यशोधक शइ <laughs> महात्मा फुले आणि आजही आपल्याला महात्मा फुले असतील सावित्रीबाई असतील यांचं जे कार्य आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत त्यांचं कार्य दीडशे वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य कि त्यांना महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्या मध्ये झळजळत विरोध चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांची कार्य कार, क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो देश घडवणारी क्रांती आहे आणि मग सर्वच त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सर आंदोलन पण करताय चित्रपट खरं तो रिलीज होणार जयंती आहे त्यांच्या पण तो, तो काही संघटनांनी विरोध केला आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातो ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे काही संघटनाने पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं से म्हणणं आहे की ती वाक्य ती सीत हे महात्मा समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेला आहे केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही याच कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल

त्यांनी निधी वापरल्या कसा जाईल त्याच नियोजन कशा केल्या जाईल आणि त्याच्याच बरोबर त्याचा, बर, त्याचा आराखडा हा जो तयार केलेला आहे त्या अंमलबजावणीचा टाईम बाउंड प्रोग्राम हा जर त्यांनी करून घेतला शासनाकडून तर का शासन त्यांचंच आहे अजित पवारच एकंदरीत सरकार चालवतात आहेत असं एकंदरीत एकंदरी त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे अजित पवारांबरोबर बसून त्यांनी असं टाइम टेबल ठरवला तर मला वाटतं हे स्मारक लवकरात लवकर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे किंवा पण याच संदर्भात काही नवीन कायदा करण्याची चर्चा महापुरुषांबद्दल असे पाणी त्याबद्दल फार शासनाने कायदा करावा त्याचं सगळ्यांना स्वागत केलं सर जरी कायदा केला ना आता तुम्ही ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात महापुरुषांवरती असू द्या किंवा त्याला विरोधाने माझं म्हणणं असं त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं तरी त्यांना असणारा गव्हर्नमेंट गाईडलाईन प्रमाणे त्या ठिकाणी कामकाज करावं लागतं आणि ते म्हणून म्हटलं की त्यांना असताना स्वतःच्या फिल्म वरती लाभता येत नाही अशी परिस्थिती लागेल भारतीय सरकारचं म्हणणार आहे यश नाहीये हा टिकपूचा आहे त्याच्यातला म्हणजे काल त्या पिलाईच होम सेक्रेटरी पिलाय त्या काळी होते त्यांचं स्टेटमेंट जर आपण असा असलं तर त्यांचं स्टेटमेंट होम मंत्रीच त्या ठिकाणी म्हणत आहे की हा मराठी भाषेमध्ये ज्याला आपण तुटपूजा म्हणतो तो हा तुटपूजा त्याच्यामधला आहे हा काही मेन आरोपी नाही किंवा हा काही त्याच्यामधला नाही त्याच्यामुळे उगीच ढोल बजावण्याचं कामकाज भारतीय जनता पक्षाने करतोय उदयनराजे काही वेळापूर्वी शिक्षणाची आहे महाराजांनी सुरू केली जेव्हा की इतिहास आपण सगळे अनुकरण देखिये सेक्रेटरी फिलहाल उस वक्त जो थे उनका कल बयान आया है और उन्होंने कहा कि काफी राणा जो है वो बहुत बड़ा व्यक्ति ने बहुत बहुत बहुत, बहुत छोटा व्यक्ति है इसलिए इसकी बात नहीं होनी चाहिए नहीं होनी चाहिए और बहुत बड़ी उपलब्धि ऐसा उन्होंने खुद माना नहीं तो मेरे ख्याल से होम सिक्योरिटी का बयान जो है वो सबने वैसे की वैसे स्वीकार लाई थैंक यू